फ्राय केलेला मासा, फिश करी आणि त्याच्यासोबत असेल सोलकढी, तर जेवणात माशाचं जेवण असेल आणि त्याच्यासोबत सोलकढी असेल तर खूपच छान असं जेवण होतं. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल बोंबील फ्राय, fish fry हे मी दाखवलं होतं. बोंबील फ्राय एकदम परफेक्ट अशी फ्राय कशी करायची याची रेसिपी मी शेअर केली होती आणि आज मी फिश करी कशी करायची आणि त्याच्यासोबत सोलकढी ही परफेक्ट अशी एकदम टेस्टी आपण घरी कशी करतो आणि सोलकढी ही खूप इझी पद्धतीने मी इथं करून दाखवणार आहे, जी तुम्हालासुद्धा खूप परफेक्टली अशी घरच्या घरी करता येईल सोलकढी आणि एकदम टेस्टी होते घरी केलेली. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता इथं मी फिश करीसाठी एक नारळ घेतलेला आहे आणि तो पूर्ण असा खोलून घ्यायचा आहे, ओला नारळ. चार लोकांसाठी फिश करी करायची असेल तर त्यावेळी ओला अख्खा एक नारळ घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून फिश करी भरपूर प्रमाणात होईल, चार जणांना पुरेल अशी होईल. फिश करी एकदम कोकणी पद्धतीने मी करणार आहे, परफेक्ट रेसिपी आहे. आणि इथं मी जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, आठ त्रिफळ घेतलेले आहेत, दहा बारा लसूण पाकळी घेतलेले, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि धणे घेतलेले आहेत एक चमचा फुल भरून, आणि हे आमसूल थोडे आहेत आणि आठ मिरच्या मी बेडगी मिरची लाल घेतलेली आहे सुकी, ती भिजत घातलेली आहे पाण्यात, सुकत आपलेली सुकी असते ती भिजत घालायची आहे पाण्यात. आणि इथं हा खवलेला नारळ हा पहिला मी मिक्सरमध्ये घालून घेते. बेडगी मिरची ही अर्धा तास आधी भिजत घालायची आहे, जेणेकरून ती सॉफ्ट व्हावी, त्याच्यासाठी मिक्सरला पटकन बारीक होण्यासाठी. आता इथं मी अर्धा चमचा जिरे, एक चमचा धने आणि हे लसूण पाकळ्या दहा बारा घातलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. आणि आमसूलचे मी फक्त दोनच पीस हे घालून घेणार आहे. आणि इथं ही बेडगी मिरची ही देठं काढून अशी ह्याच्यामध्ये तोडून मी घातलेली आहे. बेडगी मिरची घातल्यामुळे जास्त टेस्टी अशी होते. मिरची पावडर जरी वापरणार असाल तर तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी आमसूल हे दोनच घातलेले आहेत याच्यामध्ये. आणि ह्या सर्वांची चांगली अशी पेस्ट मिक्सरला करायची आहे. आणि हे त्रिफळ मी ठेवलेले आहेत, ते घातलेले नाही आहेत. आणि आमसूलसुद्धा थोडे ठेवलेले आहेत, पाच सहा पीस असे आमसूलचे ठेवलेले आहेत, ते आपल्याला नंतर बारीक करायचे आहेत. आणि आता मिक्सरला एकदम छान असा फाईन पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घातलेलं आहे आणि एकदम चांगली अशी गंधासारखी पेस्ट मी करून घेतलेली आहे, एक चांग एकसारखी अशी एकदम फाईन अशी पेस्ट करायची आहे, जेणेकरून आपली करी एकदम ठीक अशी एकसारखी अशी दाट एकदम चांगलं टेक्स्चर येतं आपल्या करीला. आणि इथं बोंबील हे स्वच्छ धुतलेले आहेत आणि असे त्याचे भाग मी करून घेते अर्धे अर्धे अशी बोंबीलची करीमध्ये घालण्यासाठी. पूर्ण साफ केलेला हा फिश आहे मान बोंबील. आणि एका पॅनमध्ये मी इथं थोडंसंच तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा पेस्ट केलेली मी घातलेली आहे.
जर का तेल नाही घातलं तरी चालतं, एकदम करी छान होते ही. आता मी थोडंसंच तेल घेतलेलं आहे, थोडंसं फ्राय करण्यासाठी ही जो आपण मसाला वाटून घेतला होता, खोबरं, बेडगी मिरची, धणे, जिरे हे सर्व चांगले पेस्ट झालेले आहे आणि याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. एक दोन मिनटं होईपर्यंतच मी चांगली गरम करून घेणार आहे. तुम्हाला जर बेडगी मिरची मिळाली नाही सुकी तर तुम्ही मिरची पावडर तर जरी वापरला तरी चालेल, तुम्ही घालू शकता मिरची पावडर. एक एक ते दीड चमचे होईल एवढी मिरची पावडर घालायची आहे, काश्मीरी लाल तिखट. आणि याच्यामध्ये थोडंसं एक दोन वाटी मी याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे. आपल्याला जितकी गरजेचं आहे तितकं थिकनेस आपल्याला पाहिजे आहे तितकं आपण पाणी हे घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. एकदम जास्त पण ह्याच्यामध्ये पाणी करायचं नाही, नाहीतर थोडीशी पातळ अशी ही फिश करी होते आणि चांगली होत नाही, दाट व्हायला पाहिजे फिश करी ही. आणि याच्यामध्ये ही एक एक पीस मासेची मी सोडून दिलेले आहेत. उकळी आल्यानंतर आपल्याला हे माशाची फिश घालून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आता मी आमसूल घालून घेणार आहे, जे पाच सहा पीस होते आमसूलचे, आंबटपणा येण्यासाठी हे आमसूल वापरलेलं आहे इथे. आमसूलमुळे खूप छान अशी टेस्ट येते फिश करीला, त्यामुळे आमसूल वापरायचं आहे याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी फिश करीला. आमसूल हे पित्तनाशक आहे, उष्णतावर्धक आहे, त्यामुळे कोकणामध्ये आमसूलचे पदार्थ हे पदार्थ करताना आमसूल हे घातले जाते. आणि त्याच्यानंतर मी सर्वात शेवटी हे त्रिफळ ॲड केलेले आहेत, जे सात त्रिफळ घेतले होते ते घालून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि एक दोन मिनटं आता मी झाकून ठेवणार आहे आणि ही फिश करी लगेचच तयार होते, जास्त वेळ लागत नाही आपल्याला. फिश करी उकळल्यामुळे लगेचच आपला त्यातला मासासुद्धा बोंबील हा शिजतो, जास्त वेळ लागत नाही माश्याला शिजायला आणि दोन मिनिटातच आपली फिश करी तयार होते. आणि इकडे मी सोलकढीसाठी एक नारळ ओला घेतला होता आणि ते मिक्सरला मी चांगलं बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून हे खोबरं बारीक करायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं जास्त पाणी घालून ह्याचं असं नारळाचं दूध काढायचं आहे खोबऱ्याचं. अखंड एक नारळ घेतलेल्यामुळे एक चार पाच लोकांसाठी ही सोलकढी पुरेशी होते. आणि इथं पाववाटी होईल एवढा मी आगळ घेतलेला आहे, आमसूल आगळ. आमसूल भिजवल्यापेक्षा हे आगळ वापरल्यामुळे छान असा कलर येतो गुलाबी सोलकढीला आणि छान असं टेस्ट पण येते सोलकढीला आणि इझिली आपल्याला फास्ट ही सोलकढी बनते. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, पाववाटी होईल एवढा आमसूल घातलेला आहे, आमसूल आगळ घातलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडीशी फोडणी ही जिरे, मिरची तिखटपणासाठी आणि याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, एकदम चांगलं फ्लेवर येतं याला त्याच्यासाठी. आणि ही फोडणी मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि चांगलं मिक्स करायची आहे ही फोडणी. आणि थोडीशी वरतून अगदी दोन पानं आपल्याला कोथिंबीरची घालून घ्यायची आहे.
आणि चवीनुसार मी मीठ घालून हे हलवून घ्यायचं आहे चांगलं. ह्याच्यामध्ये अवघड सोलकढीला काहीच नाही आहे, आपण इझिली आपण फास्ट अशी बनवू शकतो. आपल्याला फक्त एक नारळ हा खोल चांगला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला, त्याचं दूध काढून घ्यायचं आहे आणि आपली सोलकढी ही लगेचच तयार होते आगळ घातल्यानंतर. आणि आता हे आपलं कोकणी पद्धतीने फिश करी ताट हे तयार आहे. हा बोंबील मासा आणि त्याच्यासोबत ही फिश करी मी केलेली, एकदम छान असं परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट अशी फिश करी तयार झालेली आहे आणि एकदम टेस्टी अशी ही बनते. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही करे नक्की ट्राय करा, एकदम छान असं तुम्हाला सुद्धा ही आवडेल आणि इझी पद्धतीने मी सांगितलेली आहे सोलकढी आणि फिश करी. हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही जर शेअर करत नसाल तर नक्की शेअर करा आणि तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.